नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अरुण आणि आता आपण बोलूया युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनबद्दल. हा आजार मुख्यत्वे स्त्रियांमध्ये जास्त असतो, पण तो पुरुषांनाही होऊ शकतो. आता याची लक्षणं काय आहेत? लघवीमध्ये जळजळ होणे, वारंवार लघवी लागणे किंवा वास येणे किंवा पोटामध्ये खालच्या बाजूला दुखणे. आता हे सिमटम्स कधी गंभीर आहेत असं समजायचं? जर ताप असेल, पाठीमध्ये खूप जास्त दुखत असेल, लघवीमध्ये रक्त असेल तर त्वरित डॉक्टरांकडे जावं लागेल. काही सायन्स बेस्ड टिप्स. सगळ्यात पहिलं म्हणजे भरपूर पाणी प्या. पाणी पिल्याने लघवी जास्त होते आणि जीवाणू बाहेर टाकले जातात, म्हणजेच क्लिनिंगला मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उगीचच लघवी दाबून ठेवू नका. तिसरा उपाय म्हणजे स्वच्छता महत्त्वाची. महिलांमध्ये विशेषतः फ्रंट टू बॅक क्लिनिंग महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, अँटीबायोटिक्स स्वतःहून घेऊ नका. अँटीबायोटिक्स नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. यू टी I साधं वाटत असलं तरी संसर्ग किडनीपर्यंत जाऊ शकतो. जागरूक राहा, हेल्दी राहा आणि हा व्हिडिओ शेअर करा.